जानकी जीवन स्मरण जय जय राम ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान खास। रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात व्यवहार सांभाळून वागावे जगात दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती भोगात नामाचे न व्हावे विस्मरण याकरता राखावे समाधान देहाचे भोग देहाचे माथी त्याची न मानावी खंती. विश्वास ठेवावा रामापाई सर्व काही चांगले होऊन जाई आपला भार घेतला रामाने विश्वासाने सत्य मानणे खरे सद्गुरू आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाणं जो जो प्रसंग येईल जैसा तो तो सानिध्य जाणावे रघुपतीचा शरीर आहे दो दिवसांचे वाया न जाऊ द्यावे साचे रामकृपा त्याजसी होई ज्याने नाव ठेवले हृदयी मुखी नाम हृदयी राम त्याने जोडला आत्माराम गुरुचरणी ठेवावा विश्वास निर्भयता त्याने येत खास जे जे होणार ते होतच जाते विनाकारण मन कष्टी होते माझे प्रपंची नाही सुख दुःख असे ज्याने जाणले चित्ती त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती ज्याने दिली रामाची संगती त्याचा विषादन मानावा चित्ती उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण मुख्य करिता रामाची भक्ती आपोआप गळते विषयाची आसक्ती भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास तो करतो तेच हिताचे मानावे खास अंतकाळी भगवंताचे नाम त्याला करीन माझे समान हे भगवंताचे वचन जाणं त्याच्यावर ठेवावा विश्वास म्हणून रामा वाचून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती दुःख जाण्यास सा उपाय सांगती साधूजन आसक्ती न गुंतावे आपण म्हणून सर्व काही करावे पण पड़ मीपणाने कोठे न राहावे याला उपाय एकच जाणं सदा राखावे रामाचे अनुसंधान कशातही नसावे आपलेपण परिस्थिती निर्माण झाली कालांतराने विलय पावली म्हणून न मानावे कशाचे सुख दुःख सर्वात रामाची जाणीव एक वाचे ने मौन हृदयात रामाचे प्रेम अखंड प्रामाचे अनुसंधान याहून दुजे नाही साधन हे मानावे प्रमाण ठेवता रामावर एक विश्वास त्यालाच समाधान हमखास म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास वळण द्यावे व्यवहारास साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोचावे राम म्हणावा आपला साधनातील साधनाचा लाभ झाला शुद्ध असावे आचरण पवित्र करावे मन नामस्मरण ज्याच्या मुखी रामकृपे तोच एक सुखी एकच देव एकच गुरु एकच साधन यावर ठेवता विश्वास कृपा करील ईश्वर खास जेव्हा मनासकट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण जानकी जीवन स्मरण जय जय राम